आदिशक्ती श्री अंबाबाई प्रशासनाला जागे कर, शिरोळकरांनी केला गजर. धरणे आंदोलनात प्रबोधनपर श्री अंबाबाईचा गोंधळ. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. आदिशक्ती अंबाबाई महालक्ष्मी जगदंबे देवीला जागर गोंधळ घालणारी कला सादर करून शिरोळ येथील अनिरुद्ध कोळी व त्यांच्या सहकारी कलाकारांनी नगर परिषदेच्या नळपाणी योजनेच्या दुर्लक्षित कामाकडे लक्ष वेधलं. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी नळपाणी योजनेच्या सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करीत लोककलाकारांनी मनोरंजनातून प्रबोधन करीत नगरपालिका प्रशासनाला देवी माते सुबुद्धी द्या, भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका प्रशासनाचा कारभार सुरू ठेवून नागरिकांना स्वच्छ मुबलक पिण्याचे पाणी मिळावे यासाठी गाण्यांमधून देवीकडे साकडे घालण्यात आलं. हे अभिनव आंदोलन लक्षवेधी ठरलं असून यापुढेही आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार जाहीर करण्यात आला.
शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, अपूर्व पाणी योजना पूर्ण व्हावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 13 दिवसापासून येथील शिवाजी चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलक आणि नगर परिषद प्रशासनाच्या बैठका निष्पन्न ठरत आहेत. आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. त्यामुळे सदरचे धरणे आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येत आहे. बुधवारी येथील कलावंत अनिरुद्ध कोळी व मारुती कोळी यांच्या गोंधळ पार्टीने श्री अंबाबाई देवीचा गोंधळ घालून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी शिरोळ नगर परिषद प्रशासनाला श्री अंबाबाईने बुद्धी देऊन शहरातील सर्व प्रश्न सोडवावेत, नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं असं साकडे देवीला गोंधळातून घालण्यात आलं. अनिरुद्ध कोळी, मारुती कोळी, शमू घाटगे, प्रथमेश वाघे, सौरभ कोळी, चिन्मय कोळी, किरण पाचंगे, धीरज कांबळे या कलावंतांनी देवीचा गोंधळ घालून या आंदोलनाला पाठिंबा दिला. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, आनंदराव माने देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आरके, भगवान आवळे, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, डॉक्टर दगडू माने, अनिल लोंढे, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे, MS Mane, Gajanan Koli, Omkar Gawade, महिला आघाडी शिवसेना शिरोळ तालुका कार्याध्यक्षा स्वाती भापकर, शिरोळ शहर प्रमुख हेमलता जाधव, उपाध्यक्ष सारिका पाडळकर, राणी तिवडे, संगीता गावडे व विशाखा महिला मंडळाच्या सदस्या यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा दिला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.